जिला गाजियाबाद दिखा देंगे. हाँ, सिस्टम समझा दो उसको. हाँ, नहीं कभी बुला दे फोन करके, समझे कि नहीं? समझा दो भाई, दो 2 सेकंड में तो हम सिस्टम समझा दे ना. ए भाई।
मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत येणाऱ्या काशीगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत काही गुंड मुलांनी सोसायटीमध्ये गोंधळ घातला आणि गार्डवर स्कॉर्पिओ गाडी चढवली, ज्यामुळे 3 जण जखमी झाले. घटना पोलीस ठाण्यात पोहोचल्यानंतर पोलिसांनी भारतीय दंड संहिता कलम 109 आणि आर्म्स ॲक्ट अंतर्गत गुन्हा नोंदवला. प्राथमिक तपासात कशिश गुप्ता, अक्षित गुप्ता, कौस्तुभ भोईगडे आहे आणि यापैकी कौस्तुभ भोईगडे याला अटक करण्यात आली आहे. तसेच बाकी दोघांचा शोध पोलीस घेत आहे. याचबरोबर गुन्ह्यात वापरलेली गाडीचाही शोध पोलीस घेत आहे. सोबतच पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या आरोपींवरती फार मोठे गंभीर गुन्हे दाखल आहेत. या अगोदरही आरोपींनी दहिसर परिसरामध्ये गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला होता.
नमस्कार, मी विजय गाते. आपण पाहता NavaRashtra डिजिटल. काल मीरा रोडच्या उच्चभ्रू सोसायटीमध्ये दहशत माजवणाऱ्या आरोपींपैकी जे 3 आरोपी होते त्याच्यातल्या एका आरोपीची पोलिसांनी आवळल्यात मुसक्या. त्या गाडीचाही शोध चालू आहे आणि 2 आरोपी अद्यापही फरार आहेत. पोलिसांनी त्यांच्यावरती मनुष्यवधाचा हत्येचा कट रचण्याचा गुन्हा त्यांच्यावरती नोंदवला आणि जी पिस्तूल यांनी वापरलेले शस्त्र बाळगण्याचा गुन्हाही त्यांच्यावरती नोंद करण्यात आलेला आहे. या संपूर्ण घटनेमध्ये पोलीस उपायुक्त यांनी काय आपल्याशी संवाद साधला ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. त्यांनी ह्या आरोपीवरती कोणकोणते गुन्हे दाखल केले, ह्या आरोपींवरती ह्याच्या अगोदरही गुन्ह्याची पार्श्वभूमी काय याच्याबद्दल त्यांनी सविस्तर सांगितलं. तसेच तरुणांना त्यांनी एक संदेश दिलेला आहे की तुम्ही नको त्या गोष्टीचं व्यसन करून जर तुम्ही अशी दहशत माजवणार असाल तर पोलिसांचा खाक्या वर्दीचा धाक तुम्हाला नक्की भेटेल. जाणून घेऊ पोलीस उपायुक्त प्रकाश गायकवाड यांनी काय सांगितलं.
काल 6:45 ते 7च्या दरम्यान नॉर्थ बार्सिलोना या सोसायटीमध्ये आतमध्ये जाण्यावरनं सिक्युरिटी गार्ड आणि वाहन चालक यांच्यात वादावादी झाली. त्या वादावादीचं रूपांतर भांडणात झालं आणि त्यातून त्या सिक्युरिटी गार्डच्या अंगावर गाडी चढवण्याचा प्रयत्न केला. याबाबतचा पोलीस स्टेशनला तक्रार प्राप्त असून 109 म्हणजेच हत्येचा प्रयत्न करणे, त्याचप्रमाणे शस्त्र बाळगणं, तर ह्या दोन्ही सेक्शननुसार त्याच्यावर गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. यामध्ये 3 आरोपी निष्पन्न झालेले, कौस्तुभ भोईगडे, कशिश गुप्ता आणि अक्षित गुप्ता. तर यातील पहिला आरोपी जो आहे तो अटक आहे. पुढचे 2 आरोपी जो आहे त्याचा आपण शोध घेत आहोत, ते पण लवकरच अटक होतील. आणि हे जे 2 आरोपी आहेत त्यांच्यावर यापूर्वीचे 4 गुन्हे जे आहेत ते अभिलेखावर आहेत. याबाबत फिर्यादीने तशी तक्रार दिलेली आहे आणि त्यावरनं आपण त्या आर्म ॲक्टनुसार सुद्धा गुन्हा 325 नुसार गुन्हा दाखल केलेला आहे.
किती लोकांना अटक केलेलं आहे सर?
एक आरोपी अटक आहे, 2 आरोपी अटक करणं बाकी आहे.
ज्या गाडीने उडवण्याचा प्रयत्न केला त्या ताब्यात आपण घेतली आहे का?
अद्यापर्यंत गाडी ताब्यात नाही आलेली, परंतु गाडीचे डिटेल्स आपल्याला मिळालेले आहेत.
सर, अशी गुंडगिर्दी जर वारंवार होत असेल तर तिकडचे स्थानिक लोक पण थोडी दहशतीखाली आहेत. आपण एक पोलिसांच्या मार्फत काय मार्गदर्शन कराल?
पोलीस विभागातर्फे आम्ही ऑलरेडी नाकाबंदी आणि कोम्बिंग ऑपरेशन्स, त्याचप्रमाणे ड्रंक अँड ड्राईव्हच्या कारवाई दररोज करत असतो. ही सकाळची वेळ होती आणि त्यावेळेस नाकाबंदी नसते आपली. तर माझं तरुणांना खास करून आवाहन आहे, जे बाईक राईड करतात किंवा फोर व्हीलर चालवतात, तर रस्त्यांचं आणि वाहतुकीच्या नियमांचं पूर्ण पालन करूनच वाहन चालवावं आणि कुठलंही मद्यप्राशन करून किंवा कुठलंही ड्रिंक अँड ड्राईव्ह होईल अशा पद्धतीचे वाहन चालवू नये. स्वतःच्या जीविताची आणि इतरच्या जीवितांची काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे जर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला तर आपल्याला शासन दरबारी नोकरी पण मिळू शकत नाही किंवा पासपोर्ट मिळू शकत नाही आणि कायमस्वरूपी अभिलेखावर आपला जो आहे तो गुन्हा राहतो. त्यामुळे अविचाराने कुठल्या प्रकारचं कृत्य करू नये.